आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या पक्षाला पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. म्हणजेच आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या पक्षाला प- पंचवीस वर्ष झाल्याने वर्धापन दिवस आज साजरा होत आहे. त्यानिमित्ताने प्रत्येक वर्षी आम्ही वर्धापनाच्या दिवशी अंबरनाथ येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात नाका कामगार असतील, रिक्षा ड्रायव्हर असतील, इतर पब्लिक असेल, यांना आम्ही लाडूचं वितरण करत असतो. आणि त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मध्यवर्ती कार्यालय मोतीराम पार्क या ठिकाणी सुद्धा लाडूचं वाटप आणि सर्वांना आजच्या या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या.